नाशिकच्या मालेगावमधील डोंगराळ इथं एका साडेतीन वर्षीय चिमुरडीवर एका नराधमानं अत्याचार करून तिची हत्या केली होती. याच घटनेमुळे संतप्त नागरिकांनी मोर्चा काढला आणि या मोर्चाला हिंसक वळण मिळालं. आंदोलकांनी कोर्टाचं गेट तोडून आत घुसण्याचा प्रयत्न केला. यावेळी पोलिसांनी लाठीचार्ज केला. सध्या मालेगावात तणावपूर्ण शांतता आहे. याचाच आढावा घेतला आमचे प्रतिनिधी सुदर्शन खिल्लारे यांनी.
डोंगराळे येथील एका साडेतीन वर्षीय चिमुरडीवर अत्याचार करून तिचा निर्घृण खून करण्यात आला. या आरोपीला या न्यायालयात आणण्यात आलं होतं. न्यायालयाने सात दिवसाची पोलीस कोठडी देखील सुनावली. यानंतर आज नाशिकच्या मालेगावमध्ये जन आक्रोश मोर्चाचं आयोजन करण्यात आलं होतं. जन आक्रोश मोर्चा दरम्यान संतप्त झालेल्या मोर्चेकरांनी न्यायालयाचे गेट तोडून आत प्रवेश करण्याचा प्रयत्न केला. त्यावेळी पोलिसांनी त्यांना रोखलं देखील. मात्र या ठिकाणी काही संतप्त मोर्चेकरांनी चप्पल फेक केली, दगडफेक झाली. यानंतर पोलिसांनी देखील सौम्य लाठीचार्ज केला. यानंतर पोलिसांनी या मोर्चेकरांना पांगवण्याचाही प्रयत्न केला. वातावरण सध्या आता तणावपूर्ण शांततेमध्ये आहे. एकंदरीत आता या घटनेकडे पोलीस फारच गांभीर्याने बघत आहेत, कारण की या आरोपीला आता सात दिवसांची पोलीस कोठडी सुनावण्यात आलेली आहे. Sudarshan Khillare, Zee Media, Malegaon.
Zee twenty-four Taas.